तर राधे राधे यूट्यूब फॅमिली, कशा सगळे सगळ्यांचं Varsha kaleच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा स्पेशल दिवस म्हणसाल तर माझ्यासाठी असा आहे की माझ्या आज लाडू बाईचा हॅपी बर्थडे. व वेदा हॅपी बर्थडे नाही काऊन रुसली का?
ना.
आता बाईचं काय सकाळी चहा पाणी वगैरे झालेलं आहे. थंडी गुलाबी गुलाबी थंडी सुरू आहे. तर बाई खूप वेळानं उठली होती. आता बाईचे थोड्याफार मस्त झाल्या. आता बाई आंघोळ वगैरे करणार, मस्तपैकी नवीन ड्रेस घालणार आणि मंदिरामध्ये जाऊन दर्शन, त्या आजीसोबत जाऊन दर्शन घेऊन येणार. आज माझ्या बाईला तीन वर्ष पूर्ण झाले. आजपासून चौथं वर्ष सुरू होतं. आणि सगळ्यात सांगायची विशेष गोष्ट म्हटलं तर या खाली तर पाटला पाणी देते, नाव नाव करायची ना. विशेष गोष्ट म्हणसाल तर ती अशी आहे की माझ्या दोन्ही मुली सोमवारी झाल्या होत्या आणि आमचं लग्नही सोमवारी झालं होतं आणि मुली पण सोमवारी. एकीचा जन्म झाला होता तुळशीच्या लग्नाच्या दिवशी झाली होती छोटी, आणि मोठी महालक्ष्मी विसर्जन होतं का त्या दिवशी झालं. दोन्हीही मुली माझ्या लक्ष्मीच्या पावलाने आमच्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत. आणि जेव्हा छोटी आली तेव्हा माझी फॅमिली पूर्ण झाली. मला खूप हॅपी वाटतं की एवढं म्हणजे देवानं म्हणजे म्हणजे जी इच्छा होती ती पूर्ण केली. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझाही बांधव प्रत्येक गोष्टीमध्ये एवढं मस्त्या करतो, सगळ्या गोष्टी ऐकतो, सगळं तिला समजतं. वेदू शाळेमध्ये जायचं तर शाळेमध्ये नाही जायचं?
नाही.
तुला काय गिफ्ट पाहिजे बड्डेला?
नाही.
तुला केक कसा आणायचा सांग ना.
नाही नाही.
कोणता केक आणायचा? कोणता केक आणायचा तुला?
अरे मले मले की मले का छंद आहे.
हां हा
गीता
गिफ्ट आणायचा? कोणतं गिफ्ट पाहिजे तुला? तू सांग बरं यांना, मला गिफ्ट आणा म्हणा. सांग ना, मला गिफ्ट घेऊन या म्हणा, माझ्या बड्डेला या, माझ्या बड्डेला या म्हणा.
मला My birthday.
छान छान केक खाऊ म्हणा,
छान छान छान
केक खाऊ म्हणा,
केक खाऊ आपण.
मस्त मस्त्या करू म्हणा,
मस्त मस्त करू करू
करू म्हणा म्हणा म्हण सगळ्यांना मग thank you म्हणा, thank you म्हणा. मग तुला शाळेत नाही जायचं का? तुला संध्याकाळी चेरीचा डॉलचा केक नाही आणायचा का?
करायचा.
आणायचा नाही केक? काय काय पाहिजे तुला? तुला कानातले पण आणायचे ना वेदा? काय आणायचं तुला? ड्रेस कोणता आणायचा तुला? कोणता ड्रेस घालायचा तुला? तू लाचा घालता का फ्रॉक घालतं?
आ नाही.
काय घालतं सांग ना, काय घालतं?
वा
असं काही सुरू आहे आमच्या बाईचं. बोल म्हटलं तर बोलणार नाही, धिंगा मस्त दिवसभर सुरू असतं कार्टूनचं. आज तर रागावही नाही शकत, रागावली की लगेच पुन्हा म्हणते की तू माझी मम्मी नाही, मला लाडच नाही करत आहे.
वा वा वा.
आता संध्याकाळी बाईचा बड्डे करू. आतापर्यंत यूट्यूब म्हणजे सगळ्यात स्पेशल गोष्ट म्हणजे ही जल म्हणजे जन्म झाला होता नोव्हेंबरमध्ये, तर मी डिसेंबर महिन्यापासून एक मंथ पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर महिन्यापासून यूट्यूब चॅनल माझं सुरू केलं होतं वीस डिसेंबरला, की फर्स्ट मंथ सेकंड मंथ आपण जसं सेलिब्रेट करतो लेकरांचे झाल्यानंतर, तर त्या पद्धतीनं मी जे यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं. माझ्या बाईच्या पायगुणामुळे आतापर्यंत यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे प्रोग्रेस झालेला आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. असेच तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला लाभू द्या, हीच माझी तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती आहे. आतापर्यंत तुम्ही जसं मला सपोर्ट केला, जशी साथ दिली, तशी याच्या पुढेही साथ द्या.
आणि तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडतात का नाही नक्की सांगा. लाँग व्हिडिओ ह्यासाठी बनवत नाही की लाँग व्हिडिओ लवकर काही व्ह्यूज वगैरे किंवा लवकर कंटेंट असा म्हणजे आपला असा ग्रो नाही होत, त्यामुळे शॉर्ट्सवर करण्याचा प्रयत्न, शॉर्ट्स व्हिडिओवर यूट्यूब चॅनल ग्रोही झालं आणि मॉनिटाईज पेमेंट वगैरे हे सुरू झालं. आता काय लाँग व्हिडिओ क करते पण रोज रोज एवढा वेळ वेळ भेटत नाही. तर आज म्हटलं माझ्या बाईचा बड्डे आहे स्पेशल, म्हणजे तिच्या तिच्यामुळं मी हे चॅनल ओपन करू शकले होते. तिच्यामुळं मी ना चॅनल ओपन क म्हणजे यूट्यूबचा अकाउंट ओपन करायचा विचार केला होता. तर तिचाच बड्डे आहे, तिच्या व्हिडिओ करू म्हटलं. मला खरंच खूप छान वाटतं की आज मी ना इथपर्यंत आले, तुमच्यासोबत माझ्या भावना शेअर करू शकते. तुमच्या सगळ्यांचा असं साथ राहू द्या. माझ्या बाईला नक्की तुम्ही बड्डेचं विश करा आणि तुमच्या सगळ्यांचा शुभ आशीर्वाद तिला द्या. एका आईसाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आणि सगळ्यात मोठं सुख हे असतं की तिचे लेकरं सुखात आणि आनंदात राहो आणि त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण व्हावेत. बाकी आयुष्यामध्ये देवानं जे दिलेलं आहे खूप अपेक्षेच्या बाहेर भेटलं, मिळालं. ज्या गोष्टीची अपेक्षाही केली नव्हती त्या सगळ्या गोष्टी भेटलेल्या आहेत. आता फक्त एवढीच इच्छा आहे की या लेकरांना चांगलं आयुष्य मिळो, त्यांच्या इच्छा आहे त्या सगळ्या पूर्ण होत आणि लवकरात लव लवकर माझे शंभर के सबस्क्रायबर यूट्यूबवर पूर्ण हो. यूट्यूब फॅमिली तुम्ही असेच मला सपोर्ट करत जा, साथ देत जा तुमचा. बाकी काही चुकलं वगैरे असेल तर सगळ्यांनी माफ करत जा. चॅनलवर कोणी जे कोणी नवीन असतात, जे कोणी हे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करत जा. अजून बस एवढंच, दुसरं काही नाही. आणि माझ्या लाडूबाईला तुमच्या सगळ्यांच्या मनापासून शुभ आशीर्वाद द्या. बाय, राधे राधे.